आज आपण चिनी गुलाबाविषयी माहिती बघूया. बघा, चिनी गुलाब हा भरपूर बहर म्हणजे नवीन ग्रोथ सुरू होते याची जानेवारी महिन्यामध्ये. तेव्हा काही कामं केले नाहीत आपल्या उन्हाळ्यात हिवाळी फुलं संपल्यानंतर छान फुलं मिळेल. बघा, आता पहिले मी काढणार नव्हती, पण मुंग्यांनी खूप घर केल्यामुळे पूर्ण बाहेर काढले. नाहीतर तुम्ही वर वर कटाई केली तरी चालेल आणि लिक्विड कटाई करून लिक्विड शेणखत दिलं तरी चालेल. पण मी काय केलं बघा, मी जे काम केलं ते दाखवते तुम्हाला. आणि अशी कटाई केली, झाडं बाहेर काढले, कारण बऱ्याचशा कुंड्यामध्ये मुंग्यांनी घरच केलेले होते आणि वर थोड्याशा फांद्यासुद्धा सुकतात हिवाळ्यामध्ये या झाडांच्या. बघा, या पद्धतीने सर्व खराब झालेले होते. सर्व माती काढली, याच्यात थोडीशी नीमखरी टाकली, खत नाही टाकलं मी, तुम्ही खताचा वापर करू शकता. आणि नीमखरी टाकून सर्व मिक्स केलं. याच्यामध्ये रेती असली ना तर या झाडासाठी चांगलं असते. ज्या झाडामध्ये पाणी कमी पाहिजे त्या झाडांना रेतीचा उपयोग केला पाहिजे. आणि बघा, आता खाली मी सुकलेले पानं थोडेसे कुंडीत भरले, कारण आता उन्हाळा येणार आहे. उन्हाळ्यात ऊन म्हणजे खूपच जास्त असते, पण थोडेसेच जे आपले बुडाशी टाकण्यासाठीच थोडेसे वापरले. आणि आता बघा, आपली माती ती तयार केलेली आहे, फक्त त्याच्यात नेमखलीच टाकली होती मी. आणि हे आपली कटिंग लावून घेते, कारण भरपूर कटिंग निघालेली आहे बघा ह्या पद्धतीने. आणि बाकीच्या कुंड्याही तशाच भरून घेते. छोटे छोटे कुंड्यात हे लागते. लहानपणी माझी ओळख हे 10 वाजे या नावानेच झाली होती ही, कारण रस्त्याच्या आजूबाजूनं बऱ्याच ठिकाणी हे छोटे छोटे फुलं उमलत होते ना, बहुतेक ते 10 वाजता उमलत असेल, म्हणून आम्ही 10 वाजे असं म्हणायचो. बघा, हे दोन कुंड्यामध्ये मी म्हणजे पूर्ण रिकाम्या नाही केल्या, कटिंग पण खूप मिळाले. आणि बघा, अशा टोपल्याच्या साईड जे राहत ना गोल, त्याच्यामध्ये खूप छान आहे त्याची कटिंग, म्हणून नक्की लावा. सर्व झाल्यावर पाणी दिलं. आणि दुसऱ्या दिवशी परत मी काय केलं, 1 चमचा हळद आणि अर्धी चमचा चहा पावडर जी असते ना ती अशी भिजत ठेवली आणि नंतर त्याच्यात पाणी मिक्स करून सर्व झाडांना हे खत म्हणून दिलं. याने छान ग्रोथ होईल आणि उन्हाळ्यातसुद्धा छान फुलं येईल. जेव्हा आपल्या हिवाळ्यातले फुलं जातात तेव्हा बाग आपल्या रिकामी रिकामी वाटते, तेव्हा हे या पद्धतीने आपण याचा उपयोग करू शकतो. छोटी छोटी कटिंगसुद्धा ह्या झाडाची लागते आणि कुठेही मिळते, आपल्याला माहीतच असेल सर्वांना. पण यावेळेस थोडीशी काळजी घेतली ना तर छान फुलं मिळतील, नाहीतर ह्या झाडाला काही न करतासुद्धा फुलं येतात. आणि बघा, या पद्धतीने सर्व झाडांना देऊन दिलेल्या नवीन ग्रोथ काही दिवसातच 15 दिवसानंतर नवीन ग्रोथ दिसून यायला लागली आहे. आणि आता आपण याला गौरी भिजत टाकून मी खत देणार आहे. या पद्धतीने लिक्विड खतचा मी वापर केलेला आहे. केळाची छिलके भिजू घालून ते पण खत आपण देऊ शकतो. मध्ये मध्ये असे घरगुती खतांचा उपयोग करून छान असे आपले फुलं फुलतील. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण तुम्ही मला नक्कीच सांगा. आणि आवडला ना चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय एक लाईक केल्याशिवाय जाऊ नका.